वाणीचे नवनवे विलास प्रकट करते व जे चातुर्य आणि कला याचे स्वामिनी आहे त्या विश्वमोहिनी शारदेला मी आता वंदन करतो. मला या संसारूपी पुराच्या पार ज्याने उतरवले आहे तो सद्गुरू माझ्या अंतःकरणात ठसला असल्यामुळे माझ्या मनात विवेकाविषयी फार आदर आहे. ज्याप्रमाणे डोळ्यांना अंजन लावले तर दृष्टीला अपूर्व बळ येते आणि मग अदृश्य घनस्थानाचा शोध घेतला असता त्या द्रव्याचे भूमिगत प्रचंड ठेवे दिसू लागतात. किंवा ज्याप्रमाणे चिंतामणी हाती आल्या म्हणजे नेहमीच मनोरथ सिद्धीला पावतात, त्याचप्रमाणे निवृत्तीनाथांच्या कृपेने माझे सर्व मनोरथ पूर्ण झाले आहे असे ज्ञानदेव म्हणतात. म्हणून शहाण्याने गुरूंची भक्ती करावी, तेणे करून कृतकार्य व्हावे. कारण जसे झाडाच्या मुळावर पाणी शिंपले असता आपोआप फांद्या पानांना टवटवी येते, किंवा जसे सागरात स्नान केले असता त्रिभुवनातील सर्व तीर्थस्नाने घडतात, किंवा अमृतरसाच्या सेवनात सर्व रसांचा अंतर्भाव होतो, त्याचप्रमाणे जो माझे इष्ट मनोरथ सिद्धीला पावितो त्या श्रीगुरूला मी पुन्हा पुन्हा वंदन करतो. आता एक प्रौढ व गंभीर कथा श्रवण करावी. ही कथा सर्व कलाविलासांची जन्मभूमी किंवा विवेकवृक्षाची अपूर्व उपवन आहे, किंवा सर्व सुखाचे मूलस्थान असे जे महासिद्धांताचे ठेवे किंवा नवरस अमृताचे तुडंबलेले जे सागर, ते हीच कथा होय. अथवा ही कथा म्हणजे धर्मविचाराचे माहेरघर, सज्जनांचा जिव्हाळा आणि सरस्वती देवीच्या सौंदर्य संपत्तीचे भांडार आहे. अथवा ही कथा म्हणजे प्रत्यक्ष परमगतीचे ठिकाण, सर्व विद्यांचे आदिपीठ किंवा समग्र शाल समूहाचे वसतिस्थान आहे. किंवा व्यासांच्या विशाल मतीला स्फुरण देऊन या कथेच्या रूपाने प्रत्यक्ष वाणीदेवी त्रिभुवनात प्रगट झाली आहे. म्हणून ही कथा सर्व महाकाव्यांची राशी व ग्रंथगौरवाची साठवण आहे आणि हिच्यापासून शृंगारादी नवरसांना रसाळपणा विशेष प्राप्त झाला आहे. त्याचप्रमाणे या कथेचे आणखी एक लक्षण श्रवण करा. या कथेपासून शब्दवैभव शास्त्रशुद्ध झाले आहे आणि आत्मबोधातील कोमलपणा दुणावला आहे. या कथेमुळे चातुर्याला शहाणपण लाभले, तत्वार्थाला स्वाद चढला आणि सुखाचे सौभाग्य पुष्ट झाले. हिच्यामुळेच माधुर्याला गोडीची, शृंगाराला सुरेखपणाची आणि योग्य गोष्टींची श्रेष्ठपणाची जोड लाभून शोभा आली आहे. या कथेपासून कलांना कलाज्ञान लाभले, पुण्याला अपूर्व वैभव मिळाले. म्हणूनच जन्मजय राजाच्या पापकृत्याच्या दोषाचे सहज शालन झाले. आणि जरासा खोल विचार केला तर असे निश्चित होते की रंगांना सुरंगीतपणाचे सामर्थ्य व गुणांना सद्गुण तत्वाचे तेज याच कथेने विपुल दिले आहे. एकंदरीत ज्याप्रमाणे सूर्याच्या तेजाने त्रिभुवन उजळ होते, त्याचप्रमाणे व्यासांच्या बुद्धीने व्यापल्यामुळे विश्व प्रकाशित झाले आहे. अथवा सकस जमिनीत बीज टाकले म्हणजे ते आपोआप वाढून विस्तारते, तद्वत या महाभारतात संपूर्ण विषय सुखाने डरवले आहेत. किंवा जो मनुष्य नगरात राहिला म्हणजे बहुश्रुत व सभ्य साहजिकच होतो, तसे सकल वस्तुजात व्यासवाणीचे उजळ व स्पष्ट झाले आहे. अथवा तारुण्याच्या आरंभी जसे स्त्रियांच्या अंगी लावण्याची नवनविताची अपूर्व शोभा प्रकट होते, किंवा वसंत ऋतू आला असता ज्याप्रमाणे उपवनभूमीत लहान मोठ्या सर्व झाडाझुडपांना वनश्रीचे भांडारच उघडते, अथवा ज्याप्रमाणे सोन्याचे आटलेले गोळे पाहिले असता त्यात काही आकार विशिष्ट दिसून येत नाही, परंतु अलंकार केले म्हणजे खऱ्या शोभेचा प्रत्यय येतो, त्याचप्रमाणे व्यासांच्या वाणीचे अलंकार घातलेल्या मनाजोगे सौंदर्य पावित्र्य प्राप्त होते. हा विचार मनात आणूनच जणू काही इतिहासाने या कथेचा आश्रय घेतला आहे आणि आपल्याला योग्य मान लाभावा म्हणून जगात लहानपण स्वीकारून सर्व पुराणे या महाभारतात आख्यान झाले आहेत. म्हणून जे महाभारतात नाही ते त्रैलोक्यात कुठेच नाही असे झाल्यामुळे व्यासश्रेष्ठम जगत सर्वम अशी म्हणच प्रचलित आली आहे. अशा रीतीने जगात परमार्थाचे मूलस्थान असलेली ही रसाळ कथा श्री वैशंपायन मुनीने जन्मजयास राजास निवेदन केले आहे. तेव्हा जी अद्वितीय श्रेष्ठ परमपुण्यशील अप्रतिम आणि परमशुभ गतीचे स्थान आहे अशी ही कथा सावधपणाने श्रवण करावी. आता भारत ग्रंथरूपी कमलातील परागच असे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेले गीता नामक प्रकरण होय, अथवा सर्व वेदरूपाचे मंथन करून व्यासांच्या बुद्धीने हे गीतारूप अवर्णनीय नवनीत काढले. नंतर हे नवनीत ज्ञानाच्या आगीवर विवेकपूर्वक कडवल्यामुळे कडणी उत्तम उतरून त्याचे साजूक तूप झाले. विरागे ज्याची इच्छा धरतात, संतजीचा प्रत्यक्ष अनुभव घेतात आणि पूर्ण ब्रह्मज्ञानी जेमध्ये अहम ब्रह्मास्मी या भावाने रममाण होतात, भक्तजीचे श्रवण करतात, जी त्रिभुवनी परम पूज्यतेची वंदिली आहे, जी भीष्म पर्वात कथेच्या अवकाने सांगितले आहे, जिला भगवद्गीता ही संज्ञा आहे, ब्रह्म व शंकरजीची स्तुती गातात आणि सनकादिक जिचे आदराने सेवन करतात, त्या कथेची गोडी जशी चकोरांची पिल्ले अगदी हळुवारपणाने शरद ऋतूतील पौर्णिमेच्या चांदण्याचे बारीक अमृतकण प्राशन करतात, तसेच श्रोत्यांनी आपले मन मलविक्षेपरहित करून अनुभवावी. कारण ही कथा शब्द वाचून खरोखर सांगितली जाते, इंद्रियास न कळताच ही अनुभवास येते आणि बोल कानी पडल्यामुळे तिच्यातील तत्वसिद्धांत आकलन केले जातात. ज्याप्रमाणे कमळातील पराग भ्रमर घेऊन जातात पण त्याची दादही कमळदलांना नसते, त्याचप्रमाणे हा ग्रंथ श्रवण करण्याची अवस्था आहे. आपले ठिकाण न सोडता उगवत्या चंद्राला आलिंगन देणे व त्याचप्रमाणे अनुभवणे हे कसब एका त्या कुमतीला ठाऊक आहे. तेव्हा अशा प्रकारे गंभीर वृत्तीचे ज्याचे अंतःकरण निश्चल झाले आहे तोच ही गीता जाणू शकतो. म्हणून जे गीता श्रवण प्रसंगी अर्जुनाच्या पंक्तीस बसण्यास योग्य आहेत त्या संतांनी कृपा करून या कथेकडे लक्ष द्यावे. मी या म्हणण्यात जरा अमर्याद लगट केली आहे असे वाटेल, पण खरोखरच तसा प्रकार नाही. श्रोते हो, आपण गंभीर व उदार अंतःकरणाचे आहात म्हणून मी आपल्या चरणी नम्र होऊन ही विनंती केली आहे. ज्याप्रमाणे आईबापाचा स्वभाव असतो की मूल जरी बोबडे बोलत बोलले तरी त्याच्या संतोषाला भरतच येते, त्याचप्रमाणे तुम्ही जर माझा स्वीकार केला आहे व मला आपले म्हटले आहे तर मग माझ्याकडून उणे घडेल ते सहन करा अशी प्रार्थना करावयास पाहिजे तर नाही, परंतु माझ्याकडून दुसराच एक अपराध घडला आहे म्हणून ते स्पष्टीकरण सावधपणाने श्रवण करा अशी प्रार्थना आहे.
हे कार्य आवरण्यास किती कठीण आहे याचा विचार न करता भलती धिटाई माझ्या मनाने केली आहे. नाहीतर सूर्याच्या तेजापुढे काजव्याच्या मातब्दारी तरी काय, किंवा टिटवीने आपल्या चोचीने समुद्राचे माप करण्यासारखे मी अज्ञानाने कार्याला प्रवृत्त होत आहे. शिवाय असे पहा की आकाशाला कव्यात पकडायचे असेल तर पकडणाऱ्याने आकाशाहून थोर झाले पाहिजे. तेव्हा विचार केला तर मी हाती घेतलेले कार्य केवळ आवाक्याबाहेरचे आहे. त्या गीतार्थाच्या खोलपणाचे विवरण श्री शंकर स्वतः करीत असताना काही चमत्कार वाटून पार्वतीने प्रश्न केला. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे भवानी, तुझ्या स्वरूपाप्रमाणेच हे गीता तत्व अज्ञेय व नित्य नूतन आहे. ज्याच्या निद्रावस्थेतील घोरणे हेच वेदरूपी समुद्र झाला आहे व तो सर्वेश्वर आदी नारायण स्वतः हे गीता रहस्य सांगता झाला. तेव्हा जे कार्य एवढे अमर्याद आहे, जे ती वेदाची मती खुंटली ते ती अल्प व अत्यंत मंद असा जो मी, त्यात माझा काय पाड. अमर्याद गीता तत्व कसे आटोक्यात यावे, या प्रचंड अलौकिक तेजाला कोणी घुसळावे आणि चिलटाने आकाशाला आपल्या मुठीत कसे बरे ठेवावे. परंतु अशा स्थितीत ज्याच्या योगे मी स्वतःला बलवान समजतो असा एक आधार आहे, तो हा की श्री गुरु निवृत्तीनाथ मला अनुकूल आहेत. सामान्यतः जरी मी मूर्ख व विवेकहीन असलो तरी संतकृपेचा दिवा तेजस्वी स्पष्ट आहे. लोखंडाचे सोने करणे अशा प्र प्रकारची शक्ती एका परिसातच आहे किंवा मृताला पुन्हा जीव यावा अशा कार्यसिद्धी अमृत करू शकते. जर प्रत्यक्ष सरस्वतीच प्रसन्न झाली तर मुक्याला वाचा फुटते. तेव्हा एका एका वस्तूच्या ठाई असे विशिष्ट सामर्थ्य असते. तदनुसार परिणाम घडून आला असता आश्चर्य करण्याचे कारण नाही. कामधेनूप्रमाणे ज्याची आई आहे त्यांना कशाची कमतरता पडणार. म्हणून मी हा ग्रंथ रचण्यास सिद्ध झालो आहे. तेव्हा यात काही उणे असला ते पुरे करून व का काही अधिक असल्यास ते प्रसंगोचित करून घ्यावे, अशी माझी तुम्हास विनंती आहे. आता इकडे लक्ष द्यावे, कारण तुम्ही मला बोलवायस लावले तरच मी बोलणार आहे. ज्याप्रमाणे कळसूत्री बाहुलीचे चलनवलन तिला हलवणाऱ्या सूत्रावर अवलंबून असते, त्याचप्रमाणे मी साधू संतांचा अनुग्रहित त्यांच्या कृपेचा निमित्त आहे. मी सर्वस्वी त्यांनाच वाहिलेले असल्यामुळे त्यांनी आपल्या सुरुचेल त्याचप्रमाणे मला अलंकार मंडित करावे. इतक्या श्रीगुरु म्हणाले, पुरे हे सांगण्याची तुला कोणतीच आवश्यकता नाही. आता त्वरा करून तू आपले चित्त ग्रंथाकडे वळव. या गुरुवचनाने ज्ञा ज्ञानदेवास फार उल्हास झाला व तो म्हणाला, आता स्वस्थ चित्ताने सावकाश श्रवण करा. तरी पुत्रप्रेमाने मोह पावलेल्या धृतराष्ट्र संजयास विचारता झाला, हे संजया, कुरुक्षेत्राची वार्ता मला सांग. त्या क्षेत्राला धर्मक्षेत्र म्हणजे धर्माचे स्थान म्हणतात. तेथे पांडव माझे मुलगे पुत्र युद्धाच्या निमित्ताने गेले आहेत, तर त्यांनी आपापसात एवढ्या काळात काय केले ते मला लवकर सांग. तेव्हा संजय म्हणाला, विश्वप्रलयाच्या वेळी काळाचा जबडा पसरावा तसे पांडवांचे सैन्य खवळलेले आहे दिसते. जसा काळकूट उसळावा तसे ते घनगर्द सैन्य एकजुटीने उसळले आहेत.
त्याला कोणी प्रतिबंध करू शकणार नाही किंवा पेटलेल्या वडवानाला प्रलय वाळूचे बळावून व समुद्राला शुष्क करून जणू काय आकाशापर्यंत उसळावा, त्याचप्रमाणे नाना परीच्या व्यूहरचनाने सुघटित असे ते अनावर सैन्य त्या काळी फारच भेसूर वाटले. परंतु हत्तीच्या कळपांचा जसा सिंहाला काहीच हिशोब वाटू नये तसे दुर्योधनाने ते सैन्य पाहून तुच्छ मानले. नंतर तो द्रोणाजवळ आला व त्यांना म्हणाला, पांडवाच्या सैन्यभाराने कसा उठाव केला आहे ते आपण पाहिलं का? त्यांच्या सैन्याचे निरनिराळे व्यूह म्हणजे जणू काय हलते चालते डोंगरी किल्ले.